गणेशाय नमः। ग्रंथ गणेशपुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय 70वा विनायक आश्रमाभिगमन। श्री गणेशाय नमः। कामदेवंतक नाशुन तरुण असुर त्रासून निगसे वाराणसी पासून मुनिसुन नमो तुझ नलिन भूव्यासासी मने पावन कथा परियेसी देखोनी श्रवण गरुडासी अगसर्पासी पळसुटे देवांतक नरांतकासुर कामक्रोध महाक्रूर येही त्रैलोक्यवासी नर पडला संचार पापाचा स्वधर्म बुडविले अधर्म रुडविले अनाचार प्रकट केले जनगातले दुःखान्नवे देव जीव स्वपदच्युत होता झाले क्लेशयुक्त जननी अवतरला धिकांत द्वनंद परमात्मा त्याने कामे क्रोध दोघे असुर देवांतक नरंत क्रूर मारण उतरला धरला भार स्थापिले भूसुर नरस्वपदे उदरीचा जाता अमय प्राणी सुखमय होय काम क्रोधनासे निरामय जनसमुदाय जागला। मग दुसरे दिवशी नृपती भद्रासन भैसला प्रीती पाचारले स्वप्रकृते वीर वृद्ध निश्चिते सुदृढ जन वृद्धांते करून मना हृदयंचे घरी निवेदन मने पुत्र विवाह लागून मुनिनंदन अनिला विनायकाला नगरात तैपासून उत्पात निर्माण झाले बहुता दैत्याद्भुत मारिले सकळ अरिष्टे निवारून सुखी गेले त्रिभुवन शुद्ध सत्वान घन झालो आपण अबाधित आता अदिती लागून शीघ्र आणि तुझा नंदन ऐसे बोलणी वचन जगजीवन गानिला ते अशी झाले बहुदिन अंतराय राहिले लग्न देवे सुखी गेले त्रिभुवन आता शोभन करावे ऐकून इंद्रभवानी तथास्तु म्हणले प्रधानी महाराज विलंब न करून लग्न सिद्धी जनी करावी विलंब करता विघ्न होणे तेने चित्तोद्विघ्न सांप्रत देव प्रसादे करून झाले जन अव्याकुळ दूर दूरस्थ जे सुद्रजन त्यांची लग्न पत्रिका पाठवून शीघ्रान बोलावून सिद्ध लग्न सामग्री जय सभाजत मंदी प्रधानाचे युक्त बोलिला वचनासे राजा आनंदला मानसे मने ज्योतिषी पाचारा गणका ते पाचरून निश्चय केला लग्न दिना सुदृढा दोन दाडून आणिले पाचरून सर्वगे सिद्ध सामग्री पुष्कळ मग करून धारा करून मग धारा या धाडिले मूळ स्वनगर आणिले नृपाळ मंडळ विशाल घातले नाना दिशून लोक आले सुद्रजनानेका उपायने देती सगळे का परस्पर एकमेका देवता स्थापने केले वाद्याने गर्जली मोह महोत्सवे केले सांगोपांग लग्नसिद्धे धन कनक दक्षिणा पुष्कळ दिली ब्राह्मणा भूषणे वसने सदृजना देवनी राणे हृदयाना तोषविले भाट बंदीजन याचक वस्त्रे धने अनेक देवनी तोषविले गायक वैश्य लोक दासदासी सर्वांची आज्ञा देवना राय विनायक पूजन केले भूषणे समर्पण दिव्य वसने करुनिया अदौ दिल्ले मंगळ स्नान सुगंध तैले उद्ध्रुवतन करुणे अभ्यंग पूर्ण गंधे वसन समर्पिले दिव्य सुमनहाराचे सुमनाचे हार परिमळ द्रव्यापार धूपदीप मनोहर कर्पूरादि नानाविध षड्रस पक्वान्य करून दिल्ले मिष्टान्न भोजन पंक्ती अनेक ब्राह्मण सुद्रजन नागरिक फळ तांबूल दक्षिणा दुर्वाशमी समर्पण करून भूत भवा भावना निरंजन ववाळिले मंत्रपुष्प समर्पण करून आत्मनिवेदन हृदय बैसविला भगवानावर आपण बैसला लागली वाद्याची एक गाई सवरे ढाळे ते दोघी बाई निर्घोष कोंदले पाही आकाश दाशी दिशांतर कश्यपाश्रमे घेऊन चाला नृपती।
ऐकून नारी धावती कार्य संगती जोडून भोजन पठन निद्रा व्यासंग टाकून देवेंद्रा पाहो येते समुद्रा प्रतिनिगमना जयशा परे जाता ऐकून मुनिनंदन धावले पुढे जन्मन मागे देखा चालले संपूर्ण सावधान यास्तवा वस्त्रभूषणे सांभाळे ते मनगरले भगवंत म्हणून लोकास्तव्यस्त रूप धावते जागाले सहस्त्रे सहस्त्र बाळ घेऊन वेष्टीला गोपाळ मंदी आम्हासे त्यागुण दयाळ गमनशीळ होसे कैसा कैसा झालासे निष्ठर घेऊन जासी समीर देहवर्तणूक विचार मनी काय समग्र विचारिला पूर्वी न केले कथन आमच्या गृहे भोजन न करता घरचे गमन आश्रमा लागून आपल्या आपले पाद पद्म धरिले बाळे रुदन आरंभिले स्नेह तव पदी जडले केवी सुटले जागिला कोणी अलंगन देते तू आमचं पूर्ण सांगा दे कैसा त्यागुण आम्हा प्रतिकृपामूर्ती जाऊ पाजे तुझ्या संज्ञानंद सुखे नाना विधी कौतुके भोगिले विसरून दुःखे खेळला हरिके तुझ सवे ऐसे बाळ जो वदते तव पारम तव पौरंगना धावनी येते बाळा मुग्धा यवनाते बहुप्रीती धरुनिया अस्ताव्यस्त वस्त्राभरणे धावते देवदय दर्शना करणे मंदी घेऊन चालिला मने देख भाने धरी कोण ऐकुनी भांगी घातले कज्वळ कुंकुमे माखिले नेत्रकमळ उदराजी हरिद्रा निर्मळ न्हातो केवळ एकदा मिनले चोखुनी असे तिची शिरी सार्द्र वस्त्र देखावरी पुत्र भरता वेरे सासू शशर नंदाहे मुक्ताफळे बेनिसी मुख राखडे कंठदेशी हार घातले बघोसे कडदोरा शिरसी ठेविला पायीच्या अलंकारा कंठी घातली सुंदरा मार्गी येता अतित्वरा कोणा मरा सांभाळी मानस सरोवरा हंस येते प्रीती करा तैशा विनायका सुंदरा करा आल्या सुंदरा पाहावया अतिप्रीतियुता नारी म्हणती जगत केशरी अंबासे टाकून देवपुरी केवी जारी जाऊबाजी सागरी येता सागरासी तो काय वरती अंजे वारुण भिन्नपणासी निजरूपासी मेळवी तेवी आमचे मन हृदय झाले लीने तरी त्यागुण आम्हा कृपाघने उचित जाणे नव्हे तुम्हा प्राणात तू निज प्राण तुवा येऊन केले आगमन शरीर आहे वर्तमान कैसे कृपाघन विचारे असे बोलून सुंदरी मूर्ती साठवली हृदय मंदिरे लोके असून स्वनेत्रे लोक चराचरी नदी हरिप्रती मरुदगण तैसे लोकाले धावून हे देखून भगवान रथावून उतरला धावता धावता सकल देखून भूमीवरती वरती स्नेह जाणून बुद्धी पाती तया प्रती आळंगे सुमूर्ती नृपसहित नगराबाहेर त्वरित आला मग जन प्रार्थित कृपा अत्यंत असं द्यावे नाना अपराध सदनी तुमच्या केले म्यादुंदनी ते सकळ क्षमा करून स्वसद्मा लागून जावे ऐकून भगवत वचन झाले लोक शोक संपन्न कंठ सदगती तकोन उभे टाकले जाणो रोमांच जनमंती भगवंता तूच जगाचा माता पिता तरिले आग्रया मी तत्वता न पिता त्यागी तया अपराधी जरी बाळ तरी पिता नव्हे त्याक्षीळ नव्हे चंद्र उष्ण केवळ सुवर्ण नीळता केवी धरी तू निष्ठुरता धरून करू गमन तरी जाळा विन जेवी विन तेवी तुझ विन आम्ही देवा आमची मने चोरून नेसी आम्हा प्रपंच ठेवीसी पुढे गती आमची कायसी सर्वज्ञ आयसी विचारीचे आप इक्षु मधुर रसालय विष जरी श्रवता होय तरी अन्यथा उपाय कोण काय करू शके तरी तू करीसी गमन ते न आम्हा लागून तुझा वियोग होता पूर्ण जाती प्राणगामजे स्त्रिया बाळ वृद्ध जन शोके करती रुदन अश्रुपाट टाकी नयन देव देखुनी कळवळला मग सदगती तवानी बोले विभूजना लागुनी हे टक्कामिनी होणे वियोग तुम्हा लागुनी असेना सर्वांतर्यामी माझा वास वियोग जळा तरंगास नाही तेवी मी तुम्हास कधे भिन्नास गासेना। तरी पापहीन जे जन सदा सुकृत संपन्न प्रिय ज्या भगवत भजन जे अनन्य मजसी सर्वदा ते आनंद घन ज्याचे चित्ती माझे ध्यान त्यासी वियोग माझा न होन समाधान वर्तते। मृत्तिकेचे करुणे मूर्ती पूजी माझी पूजा परमभक्ती संकट पावने तुम्हा प्रती खेद चित्तीन धरावा। जेथे माझे नित्यपूजन कीर्तन श्रवण स्मरण तेथे तेष्ट मी गजानन राहा ते स्थान तेची बाई। आता तुम्ही सदना जावे कृपेने अवलोकिले देवे। तात्काळ शोक वैभवे त्यागिले अवघे काशीवासी। मग परतले तिथून सर्वे केले साष्टांग नमन देवाची प्रदक्षिणा करून गेले गर्जन जय शब्द। नागरिक गेले नगरासी विनायक चढला रथासी काशीराज मार्गासी क्रमती वेगेसी वायुवेगे मातृदर्शिनी लालस मागे टाकून पवनास रथ चालला आश्रमास विनायक सुख वाटे। माता पिता दर्शन होईल आजीचा सुदिन लाभ मानी भगवान जो संपन्न षडगुणे जगदात्मा निरंजन दासा लागी झाला सगुण काम क्रोध दैत्य मारून केले त्रिभुवन संतोषे। इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे विनायक आश्रमाभिगमनो नाम सप्तशतीतमोऽध्याय गोडः।